डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर साहेब, मला अ, तुमचा परिचय करून द्या ना.
मी डॉक्टर ढाणे, आपलं डॉक्टर ढाणे हनुमंत, राहणार पाडळी, तालुका जिल्हा सातारा. तर मग हे आपलं सांगितलं तुम्हाला. हां,
हां, अ, डॉक्टर साहेब, तुम्ही अ, किती वर्षापासून ह्या अ, डॉक्टरकी हा व्यवसाय करताय साहेब तुम्ही?
मी सरासरी आता मला चौतीस वर्ष हो.
चौतीस वर्ष झाले.
हां, चौतीस वर्ष आहे.
अ, आणि डॉक्टर साहेब, आता मी बघितलं की तुमचं गोटा पण आहे साहेब, म्हणजे बऱ्यापैकी जनावर सुद्धा तुम्हाला.
स्वतः स्वतःचा आहे, स्वतःचा. ह्याच्या अगोदर बी होता.
अच्छा, आता किती जनावर आहेत साहेब तुमच्या गोट्यात आता?
हां हां. माझ्याकडे दोन म्हशी आहेत.
दोन म्हशी आहेत आणि गाया वगैरे?
हां हां. आणि दोन हां गाय वगैरे, म्हणजे खिलारी गाय आहे.
खिलार गाई आहे. डॉक्टर साहेब, Mankind कंपनीचे तुम्ही बरेचसे प्रोडक्ट चांगले वापरताय, म्हणजे तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या लिहिण्यात चांगले Mankind कंपनीचे प्रोडक्ट येतात.
हो, मी पहिल्यापासूनच. हां हां.
साहेब, Mankind कंपनीचं तुम्ही आता बोला की आपला हा जो CALCIMUST STRONG हा जो प्रोडक्ट आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला एकदम छान येतो आणि तुम्ही ह्या पंचक्रोशी सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांना CALCIMUST STRONG वापरा हे असं तुम्ही कायम सल्ला देत असता.
हो हो, वापरा, बरोबर आहे. हो,
पण असं काय खासियत आहे हो साहेब की तुम्ही CALCIMUST स्ट्रॉंगच शेतकऱ्यांना वापरायला सांगताय?
अशी खासियत म्हणजे जसे पहिले पहिले जे तीन वेल्यानंतर जे पहिले जे तीन महिने आहेत त्यातून असं निदर्शनास आलं की जर CALCIMUST स्ट्रॉंगच दिलं तर दूध टिकून राहण्याची क्षमता जास्त आहे आणि सरासरी नाही म्हटलं तरी एक अर्धा एक लिटर का दुधाचा फरक पडतोय इतर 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 ह्याच्या.
हां, बरं. म्हणजे गाई वेल्यानंतर पहिले तीन महिने कॅल्शियम म्हणजे कॅल्शियम असेल किंवा फॉस्फरस असेल हे जनावरला मोठ्या प्रमाणात त्याची गरज असते, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात न मिळाल्यामुळे त्या जनावरचं दूध कमी येतं.
हां हां, तीन महिने हां गरज असते, दूध कमी येतं, बरोबर आहे.
मग CALCIMUST STRONG तुम्ही दिल्यानंतर त्या जनावरचं पहिले जे तीन महिने असतात तेव्हा दूध जनावरचं वाढतं चांगलं.
हां, वाढतं वाढतं.
मग पहिले तीन महिने साहेब तुम्ही डोस कसा देताय कॅल्शियम स्ट्रॉंगचा?
सकाळी शंभर मिली आणि संध्याकाळी शंभर मिली कॅल्शियम स्ट्रॉंग दिलं जातं.
हां, अच्छा. आणि मग तीन महिन्यानंतर?
तीन महिन्यानंतर पुन्हा सरासरी सर नाही म्हटलं तरी समजा आपले काय जनताच बोलू का जरा, आपले Mankind कंपनीचंच समजा बँडिकँड असेल तर तीन महिन्यानंतर मी जनताचं औषध द्यायला सांगतो आणि पुन्हा आणखी तुम्ही त्या पद्धतीनं कॅल्शियम स्ट्रॉंगच स्ट्रॉंग द्या आणि सांगत असतो.
हां, कॅल्शियम स्ट्रॉंग. अच्छा
आणि वेळच्या वेळी बाबा माझा होईल, वेळच्या वेळी गाभण राहील असं मी त्यांना लोकांना शेतकऱ्यांना सांगत असतो.
अच्छा. तर CALCIMUST STRONG ज्यावेळेला आपण समजा तीन महिने झाले किंवा पाच सहा महिने झाले आपण बंद करतो, त्यानंतर जे दूध वाढलेलं आहे हे परत कमी येतं का आहे तसंच राहतं साहेब?
नाही, आहे तसंच टिकून क्षमता जास्त राहते.
अच्छा, म्हणजे कॅल्शियम स्ट्रॉंगची एक खासियत आहे की बाबा जरी आपण बंद केलं तरी ते दूध वाढलेलं हे कंटिन्यू राहतं.
हां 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 हां, राहते राहते.
अच्छा, आपल्या शेतकरी मित्रांना CALCIMUST स्ट्रॉंग बद्दल काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल?
त्यांनी वापरलं तर दहा लिटरच्या आसपास वापरावं शेतकऱ्यांनी, पाच लिटरपेक्षा दहा लिटर वापरावं, कारण काय किमतीला बी बसताना बरं बसते आणखी आपल्याला त्याचा पुरेपूर डोस होतो आहे दहा लिटर वापरल्यामुळं आणि किमतीला बी जरा बरं भेटते. आणि शेतकऱ्यापाशी वेळेत पैसा असतो नसतो, त्यामुळे दहा लिटर आणून ठेवलं तर त्याचा पहिले तीन महिने तरी त्याला बरं असतं. म्हणजे शक्यतो जास्त करून गाय वेली किंवा म्हैस वेली तर त्यांना त्या पद्धतीने पुरवठा होतो.
कॅल्शियम स्ट्रॉंग खाताना काय अडचणी वगैरे येतात का हो?
नाही नाही, अजिबात नाही.
कारण त्याला आपण जो वास दिलेला आहे तो केळ्याचा वास दिलेला आहे, त्यामुळे कुठल्या शेतकऱ्याची तक्रार वगैरे काय आली आहे का तुमच्याकडे?
हो हां. नाही नाही नाही, खात नाही असं म्हणून कोण कोण मन म्हणतच नाही.
नाही ना साहेब?
नाही नाही.
धन्यवाद साहेब.
ठीक आहे, ओके.